घड्याळ वाचन इंग्रजी व मराठीत. साठ सेकंद एक मिनिट, साठ मिनिटे एक तास, चोवीस तास एक दिवस. पाव तास पंधरा मिनिटे, अर्धा तास तीस मिनिटे, पाऊण तास पंचेचाळीस मिनिटे. आता पाहूया पाव तास म्हणजे पंधरा मिनिटे. सव्वा, क्वार्टर पास्ट वन, एक वाजून पंधरा मिनिटे. सव्वा दोन, क्वार्टर पास्ट टू, दोन वाजून पंधरा मिनिटे. सव्वा तीन, क्वार्टर पास्ट थ्री, तीन वाजून पंधरा मिनिटे. सव्वा चार, क्वार्टर पास्ट फोर, चार वाजून पंधरा मिनिटे. सव्वा पाच, क्वार्टर पास्ट फाईव्ह, पाच वाजून पंधरा मिनिटे. सव्वा सहा, क्वार्टर पास्ट सिक्स, सहा वाजून पंधरा मिनिटे. सव्वा सात, क्वार्टर पास्ट सेवन, सात वाजून पंधरा मिनिटे. सव्वा आठ, क्वार्टर पास्ट एट, आठ वाजून पंधरा मिनिटे. सव्वा नऊ, क्वार्टर पास्ट नाईन, नऊ वाजून पंधरा मिनिटे. सव्वा दहा, क्वार्टर पास्ट टेन, दहा वाजून पंधरा मिनिटे. सव्वा अकरा, क्वार्टर पास्ट इलेवन, अकरा वाजून पंधरा मिनिटे. सव्वा बारा, क्वार्टर पास्ट ट्वेल्व, बारा वाजून पंधरा मिनिटे. आता पाहूया अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे. दीड, हाफ पास्ट वन, एक वाजून तीस मिनिटे. अडीच, हाफ पास्ट टू, दोन वाजून तीस मिनिटे. साडेतीन, हाफ पास्ट थ्री, तीन वाजून तीस मिनिटे. साडेचार, हाफ पास्ट फोर, चार वाजून तीस मिनिटे. साडेपाच, हाफ पास्ट फाईव्ह, पाच वाजून तीस मिनिटे. साडेसहा, हाफ पास्ट सिक्स, सहा वाजून तीस मिनिटे. साडेसात, हाफ पास्ट सेवन, सात वाजून तीस मिनिटे. साडेआठ, हाफ पास्ट एट, आठ वाजून तीस मिनिटे. साडेनऊ, हाफ पास्ट नाईन, नऊ वाजून तीस मिनिटे. साडेदहा, हाफ पास्ट टेन, दहा वाजून तीस मिनिटे. साडे अकरा, हाफ पास्ट इलेवन, अकरा वाजून तीस मिनिटे. साडेबारा, हाफ पास्ट ट्वेल्व, बारा वाजून तीस मिनिटे. पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटे. पाऊण किंवा पावणे एक, क्वार्टर टू वन, बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे दोन, क्वार्टर टू टू, एक वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे तीन, क्वार्टर टू थ्री, दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे.
पावणे चार, क्वार्टर टू फोर, तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे पाच, क्वार्टर टू फाईव्ह, चार वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे सहा, क्वार्टर टू सिक्स, पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे सात, क्वार्टर टू सेवन, सहा वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे आठ, क्वार्टर टू एट, सात वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे नऊ, क्वार्टर टू नाईन, आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे दहा, क्वार्टर टू टेन, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे अकरा, क्वार्टर टू इलेवन, दहा वाजून पंचेचाळीस मिनिटे. पावणे बारा, क्वार्टर टू ट्वेल्व, अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे. Thank you.